नमस्कार मित्रांनो मित्रांनो nondani v mudrank vibhag शिपाई पद भरतीचे ऑनलाईन अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्यात आलेली आहे. nondani v mudrank vibhag शिपाई भरती दोन हजार पंचवीससाठी इच्छुक असणारे उमेदवार आता सोळा मे दोन हजार पंचवीसपर्यंत आपला अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकतात. याबाबतचे शुद्धीपत्रक हे आज दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही हे शुद्धीपत्रक बघू शकता. यामध्ये सांगितलेले आहे की nondani v mudrank vibhag शिपाई पदभरती दोन हजार पंचवीससाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही दहा मे दोन हजार पंचवीस निश्चित करण्यात आलेली होती. मात्र शेवटच्या दिवशी अर्ज सादर करत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांना तांत्रिक अडचण येत असल्यामुळे आता ऑनलाईन अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तरी जे इच्छुक पात्र उमेदवार असतील त्यांनी सोळा मे दोन हजार पंचवीसपर्यंत आपले अर्ज सादर करावेत. आज म्हणजे चौदा मे पासून ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक उपलब्ध झालेली असून सोळा तारखेपर्यंत ही लिंक सुरू राहणार आहे. तर मित्रांनो, अजून तुमच्याकडे तीन दिवसांचा कालावधी आहे. जर तुम्ही इच्छुक असाल तर लवकरात लवकर तुमचा अर्ज सादर करून टाका. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक आणि या भरतीची सविस्तर जाहिरातीची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, कारण या भरतीसाठी दहावी पास उमेदवारसुद्धा अर्ज सादर करू शकतो. धन्यवाद.